सप्रेम नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. गुढीपाडवा सण आपल्या हिंदूंचं नववर्ष म्हणून साजरा केला जातो. हरिभक्तपरायण श्रीमंत महाराज बागल लातूरकर यांच्या संकल्पनेतून shreebhaktidhara आध्यात्मिक परिवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत गुढीपाडवा हा लघुपट आम्ही आपल्या सेवेत सादर करत आहोत.
ओ बाबा, फुलं घ्या ना. ओ बाबा, फुलं घ्या.
फुलं घ्या.
ओ बाबा, फुलं घ्या.
फुलं घ्या ना.
फुलं घ्या. 10 रुपयाला एक आहे, 20 रुपयाला तीन आहे. घ्या.
फुल.
बाबा, पैसे राहिले, पैसे द्या.
5 रुपये कमी
राहिले. बाबा, पैसे राहिले, पैसे द्या.
5
रुपये कमी.
अहो, चालायला पण जागा होत नाही.
हा हा.
अरे वेड्या, आज पाडवा, आज गुढी उभारतात.
नुसताच पाडवा नाही, आज गुढीपाडवा आहे. हो ना आजोबा?
अगदी बरोबर. आपल्या हिंदू वर्षाचा पहिला दिवस आहे आज. हा गुढीपाडवा आहे. नवीन वर्षाची आपली ही सुरुवात असती. हा हा.
तुला साडी बांधून कसा वेड्यासारखा दिसतोय.
हा.
अरे, आज गुढीपाडवा आहे, तुला पहिलेच नाही सांगितलं का मी?
बरोबर बरोबर. गुढीपाडवा असल्यामुळे बांबूला साडी गुंडाळून त्याचा उत्सव करायचा असतो, गुढी उभारायची असती. हा?
अजून गुढीपाडवा म्हणजे काय?
हा? हा, गुढीपाडवा म्हणजे काय, तर हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र हा जो आपला मराठी वर्षाचा पहिला महिना आहे त्यातला पहिला दिवस म्हणून आपण गुढीपाडवा त्या दिवशी साजरा करतो. हिंदू वर्षाप्रमाणे नवीन वर्ष पण आजपासूनच आपल्याकडे सुरू होत असतं. त्यामुळे गुढीपाडवा हा आपला खूप मोठा सण आहे, तो आनंदाने साजरा करायचा आपण सगळ्यांनी. हा? <laughs>
गुढीपाडव्याबद्दल अजून माहिती सांगाल का?
हो, गुढीपाडव्याबद्दल तर मी माहिती देतोच आहे तुम्हाला, पण त्या तिथे एक गुरुजी आहेत, ते आपल्या ओळखीचे आहेत, ते आपल्याला खूप छान माहिती देणार आहेत. आपण काय करू, आता त्यांच्याकडे जाऊ आणि सगळी माहिती घेऊ. तुम्हाला खूप आनंद वाटेल, समाधान वाटेल. हा नक्की. हा चालेल चालेल. नमस्कार करा सगळ्या देवांना. नमस्कार कर ताई. हा. चला आपण गुरुजींकडे जाऊ आणि सगळी माहिती घेऊ. मला चला.
समाजामध्ये पसरत असलेल्या समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. आपण भारतीय आहोत आणि आपल्या भारतीयांचा एकच धर्म, तो म्हणजे हिंदू. या विषयक गुरुजी संपूर्ण देशभर जनजागृती करत फिरत असतात. गुरुजींची श्रीकृष्ण भक्ती सर्व परिचित असते. ज्या ज्या ठिकाणी गुरुजी जात असतात त्या त्या ठिकाणी त्यांच्या दर्शनाकरिता भक्तगणांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. गुरुजी आपल्या मधुर वाणीने सखोल असं आध्यात्मिक मार्गदर्शन भाविक भक्तांना करत असतात. यामुळे गुरुजी भक्तप्रिय असतात आणि भाविकांचे समाधान हे गुरुजींचे ध्येय असते. हिंदू संस्कृतीमध्ये दडलेल्या शास्त्राचा सखोल अभ्यास गुरुजींना असतो आणि तो प्रसाद गुरुजी सर्वांना वाटप करीत असतात.
अगं ते बघ आजोबा.
काय हो आजोबा, तुम्ही नातवांना घेऊन कुठे चालले?
अगं बाई, माहित नाही का तुला? आजोबांना नातवांसमोर बाकी कोणतीच माणसं दिसत नाही.
काय ग, का त्रास देतात बाबांना? बाबा सगळ्यांचा सांभाळ करतात. बाबा कुणाला परकेपणा सुद्धा जाणवू देत नाही. आपल्या मुलांना सुद्धा तेच सांभाळतात.
गुरुजी, गुढीपाडव्याबद्दल आमच्या ह्या मुलांना अजून काही चांगली माहिती द्याल का?
हो, नक्कीच. ही माहिती मुलांना समजली तरच आपल्या देशाची संस्कृती जिवंत राहणार आहे. भावी पिढी आहे ती, आपल्या देशाचं वैभव आहे, त्यांना माहिती द्यायलाच पाहिजे.
गुरुजी, गुढीपाडवा हा ब्राह्मणांचा सण आहे, पण शंभू राजांचा वध करून हा सण साजरा केला, तर ह्यामध्ये मला काही तथ्य वाटत नाही आहे. आणि हा मेसेज व्हॉट्सअपवर 2-3 दिवसापासून फिरतोय, तर जरा मला ह्याबद्दल काही कल्पना द्याल का?
हो, नक्कीच. कारण व्हॉट्सअपवरती असे फिरणारे मेसेज समाजामध्ये तेढ निर्माण करत असतात. तर मुलांनो, गुढीपाडवा म्हणजे हिंदू शास्त्राप्रमाणे हिंदू नववर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस. आजच्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्राचा वनवास संपला होता आणि प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला गेले. आज रामराज्याची सुरुवात झाली आणि असत्यावर सत्याचा विजय झाला, म्हणून आनंदाची गुढी प्रत्येक घराघरावर उभारली जाते.
हो, बरोबर, कळलं ना?
प्रत्येक शास्त्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे आणि आपण हा आनंदोत्सव आनंदाची गुढी उभारून साजरा केला पाहिजे. समजले बाळांनो?
गुढीपाडव्याबद्दल समज गैरसमज दूर करण्यासाठी गुरुजी मागील बऱ्याच काळापासून प्रबोधनपर कार्यक्रम राबवत असतात. गुरुजींच्या मार्गदर्शनाने आजोबांची नातवंड तसेच परिसरातील नागरिक समाधानी झाले. समाजामध्ये पसरत असलेले तेढ निर्माण होऊ नये याकरिता गुरुजींच्या या प्रबोधन कार्याला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपणही या कार्यात सहभागी होऊ. कोणाशीही दुजाभाव न करता सौजन्याने स्वराज्याचे सुराज्य करण्यासाठी प्रयत्न करू. हिंदू नववर्षाच्या तुम्हा सर्वांना.